नमस्कार. शेवटी मिथुन काका जीवासमोर व्यक्त झालेला असतो. त्याने जीवाला जाब विचारलेला असतो आणि तो म्हणत असतो, बस करा, हे सर्व आताच्या आता थांबवा तुम्ही. काही एक गरज नाही असं घुसमटत जगायची. अरे तुझी आई म्हणजे माझी बहीण आहे, बहीण. मी माझ्या बहिणीला काय उत्तर देऊ? नाही नाही, मला चालणार नाही जीवा. तुम्ही दोघांनीही आता घटस्फोट घ्या. मी नंदिनीला सांगतो की तुला घटस्फोट द्यायला, म्हणजे तू आणि काव्या एकत्र येशील. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडतो आणि तो मोठ्याने बोलतो, एक मिनिट, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे जरा विचार करून बोल. मी नंदिनीशिवाय आता जगण्याचा विचारच करू शकत नाही. नंदिनी म्हणजे माझ्या आयुष्याचा एक भाग झालाय आणि काही झालं तरीसुद्धा नंदिनीशिवाय जगणं मला आता खरंच खूप कठीण जाईल. मिथुन काका, मी खरं सांगू का? जेव्हा मी नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं तेव्हाच मी कायमचं काव्याचा विचार मनातून काढून टाकला. प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुला काही खोटं सांगत नाही. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतो, म्हणजे म्हणजे नंदिनीसोबतच संसार करायचा आहे ना? हे बघ जीवा, उगाचच काहीतरी फसवू नकोस. जीवा प्लीज स्वतःच्या मनाचा विचार कर आणि तू जर का स्वतःच्या मनाचा विचार केलास तर बरं होईल. जीवा, कोणाच्याही दबावाखाली येऊन काहीही विचार करू नकोस. तुला जर का नंदिनीसोबत खुश राहायचं असेल तर नंदिनीसोबत तू खुश राहा, पण खरंच तुझं हे वागणं खूप चुकीचं आहे जीवा. अरे तुम्ही कशाला आतल्या आत असं घुसमटताय? हे सर्व थांबवा जीवा प्लीज. तेव्हा जीवा बोलतो, अजिबात नाही, मी तर घुसमटत नाही. माझं आता खरंच काव्यावर प्रेम राहिलं नाही. ज्या दिवशी पार्थदादांनी तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं त्याच दिवशी मी हे सगळं काही मनातून काढून टाकलं. तेव्हा मात्र मिथुन दादा बोलतो, मग जर का असं आहे तर तिला स्पष्टपणे सांग, जेणेकरून सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील आणि मला नीटपणे काहीतरी समजेल. प्लीज जीवा प्लीज, तिला असं भ्रमात ठेवू नकोस. तर इकडे नंदिनी काव्याला म्हणत असते, काव्या तू हे सर्व का करतेस? काव्या प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या वागण्याचा जीवाला खूप त्रास होतोय.
काव्या, तुझं वागणं खरंच चुकीचं आहे. तू मुद्दामून जीवाला शर्ट काढण्यास भाग पाडत होतीस ना? मला काही कळत नाही अशातला भाग नाही काव्या. प्लीज समजून घेत जा तू काय वागतेस ती. तेव्हा लगेच काव्या बोलते, पुरे झालं, मी काय चुकीचं वागते तूच सांग ना. मुळात माझं काही चुकलेलंच नाही आहे. तुला असं का वाटतं ताई की माझं काहीतरी चुकलंय? ताई, उद्या समजा तुझ्या आनंद निवासमध्ये ती मुलगी आली, प्लीज प्लीज माझ्या जीवाला सोड, माझा जीवा फक्त माझा आहे, मला माझ्या जीवासोबत संसार करायचा आहे, त्याच्या आयुष्यातून तू कायमची निघून जा, तर तू काय करशील? तेव्हा मात्र नंदिनी काव्याकडे बघतच राहते आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण ज्या प्रकारे काव्या नंदिनीकडे विनवणी करत असते त्यावेळेला तिला असंच वाटत असतं की काव्याचं जीवावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या तू एवढी का डगमगीने बोलतेस? काव्या प्लीज शांत हो, तुला अजिबात माझी काळजी करायची गरज नाही, मी आहे ना, मी काही ते बघेन, तुला काळजी करायचा प्रश्नच उद्भवत नाही, तू जरा शांत बस. आणि मुळात मला तुझ्याशी आता या विषयावर वाद घालायचा नाही काव्या, प्लीज तू शांत बसलीस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई तुला माझ्या बोलण्याचा अर्थ कळत नाही का? ताई तू असं का वागतेस? ताई प्लीज माझ्या बोलण्याचा अर्थ समजून घे. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, काव्या प्लीज बस झालं, आता मला विषय वाढवायचा नाही. आणि काव्या आता जर का विषय वाढवलास ना तर बघ उगाचच भांडणं होतील. आणि मुळात मला आता तुझ्याशी बोलायची इच्छा राहिली नाही काव्या, हे सर्व आत्ताच्या आता थांबव. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई पुरे झालं. तेवढ्यात तिथे मिथुन काका आलेले असतात आणि मिथुन काका मोठ्याने बोलतात, पुरे, आता या विषयावर अधिक काही बोलायचं नाही. काय चाललंय तुमचं? का भांडताय तुम्ही? प्लीज हा विषय बंद करा. मुळात या विषयावर बोलायची गरजच नाही आहे तुम्हाला. खरं सांगायचं तर मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय आणि मला तर आता उगाचच लेक्चर द्यायचा प्रश्नच उद्भवत नाही. प्लीज प्लीज जरा शांत बसा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला तर हिचं वागणंच कळत नाही, ही मुलगी अशी का वागते तेच समजत नाही. मुळात या मुलीचं काय चाललंय ना तेच कळत नाही आहे. मला तर या मुलीचा खूप वागण्याचा कंटाळा आलाय. काव्या तू अशी नव्हतीस, तू असं का वागतेस? काव्या हे सर्व आताच्या आता थांबलं पाहिजे, नाहीतर खूपच मोठी भयानक गोष्ट घडेल.
काव्या प्लीज विचार कर ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आणि एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे मला आता एक गोष्ट समजूनच कळाले, ती काही झालं तरीसुद्धा मला कोणत्याच गोष्टीबाबत काहीच बोलायचं नाही. संपला विषय, आत्ताच्या आता इथे बंद करा आणि जर का हा विषय आत्ताच्या आता बंद केला नाही तर बघा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी ती मोठ्याने बोलते, आता विषय थांबला पाहिजे. तेव्हा काव्या तिथून निघून जाते. तर इकडे काव्या जीवाला उचकवते आणि जीवाला उकसवल्यामुळे जीवा स्वतःच्या छातीवरचा टॅटू जाळून टाकतो. तेव्हा तर काव्या नंदिनीच्या डोक्यात गेलेली असते. काव्या नंदिनीला बोलते, ताई प्लीज तू या सर्व गोष्टींसाठी मला ब्लेम करू नकोस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, गप्प बस. अगं ए मूर्ख मुली, तुला का कळत नाही? तू नको त्या गोष्टींमध्ये का लक्ष घालतेस? तू स्वतःचं ते बघ ना. मुळात मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. काही झालं तरीसुद्धा मला तुझी ही गोष्ट पटतच नाही आहे. प्लीज प्लीज जरा शांतपणे विचार कर. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीच कळत नाहीत. तू असं का वागतेस? प्लीज समजून घे. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, पुरे झालं, मला आता काहीच बोलायची इच्छाच नाही. आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय इथल्या इथे थांबवा, कारण काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही आणि मला शांत बसायचंच नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी काव्या तू जीवाची माफी मागायची आहे. त्यावेळेला जीवा काव्याला बघून बोलतो, नाही नको नंदिनी, फक्त या मुलीने माझ्यापासून लांब राहावं. आणि तो नंदिनीच्या खांद्यावर हात ठेवत बोलतो, नंदिनी आयुष्यभर मला तुझ्यासोबत राहायचं आहे, तुझ्यासोबत संसार करायचा आहे. त्यावेळेला मिथुन काका काव्याला बाजूला घेतात आणि काव्याला बोलतात, काव्या प्लीज प्लीज काव्या समजून घे. काव्या तू जर का हिच्यापासून लांब राहिलास तर बरं होईल. काव्या प्लीज जीवाचा विचार करू नकोस, त्यामुळे तुझ्या ताईचं सुद्धा आयुष्य बर्बाद होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या मिथुन काकांच्या शब्दाचा रिस्पेक्ट करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.